या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी, आमच्या देशाचे कणखर गृहमंत्री माननीय अमितभाई शाह, या देशाचे राष्ट्रीय अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे माननीय जे पी नड्डाजी यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे लोकनेते माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व प्रदेशाध्यक्ष व महसूल मंत्री माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या मार्गदर्शनाने आपण सर्वजण या भारतीय जनता पार्टीचे सदस्य होण्याकरता जगातली सगळ्यात मोठी पार्टी, जगातली सगळ्यात मोठी बलशाली पार्टी, जगामध्ये व तसेच हिंदुस्थानामध्ये सगळ्यात जास्त लोकप्रतिनिधी असलेली भारतीय जनता पार्टीचे सदस्यता नोंदणी अभियान संघटन पर्वाच्या माध्यमातून सुरुवात झालेली आहे. मी आपल्या भारतीय जनता पार्टीच्या व महाराष्ट्रातल्या सर्व कार्यकर्ते बंधू आणि भगिनींना विनंती करतो की आपण महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेपर्यंत जाऊन आपण double eight zero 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 two zero two four हा नंबर डायल करून त्याला मिस कॉल देऊन त्याच्यावर आलेल्या लिंकला आपण आपले नाव, मोबाईल नंबर देऊन आपण या सदस्यता अभियानाच्या महापर्वामध्ये, संघटनाच्या पर्वामध्ये महाराष्ट्रातल्या सर्व थरातील जातीपातीतील अठरा पगड जातीतील सर्व लोकांना घेऊन आपण या सदस्यता नोंदणी अभियानामध्ये समाविष्ट होऊया. या महाराष्ट्रातली भारतीय जनता पार्टी ही पूर्णपणे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये तांडा, वस्ती, सेवा वस्ती, गोरगरीब, वंचित, शोषित, पीडित सर्व आमच्या लोकांना, बंधू आणि भगिनींना, विशेषतः माझ्या तरुण तरुणींना विनंती आहे की आपण हा नंबर डायल करून प्रत्येक नागरिकाला या सदस्यता नोंदणी अभियानाच्या महापर्वामध्ये जे आपण संघटन पर्व म्हणून आपण या ठिकाणी सगळेजण काम करीत आहोत, जिथपर्यंत पोहोचली नाही भारतीय जनता पार्टी ते दीनदयाळजींचा नारा घेऊन, अंत्योदयाचा नारा घेऊन समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचून भारतीय जनता पार्टीचे सदस्यता नोंदणी अभियान आपण सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, माझ्या सकट मी देखील एका वार्डामध्ये बूथवर जाऊन या नोंदणी अभियानास मी आजपासून सुरुवात केलेली आहे. पाच तारखेला मोठा ड्राईव्ह आम्ही महाराष्ट्रामध्ये करीत आहोत. माननीय बावनकुळे साहेब आणि माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दीड कोटीची सदस्यता संख्या आम्ही एकाच ड्राईव्हमध्ये करणार आहोत. त्यामुळे परत एकदा भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना, बंधू भगिनींना, तरुण तरुणींना, माझ्या युवा मोर्चाच्या तरुणांना आणि तरुणींना विशेष विनंती आहे की आपण कॉलेज, वसतिगृह व सर्व ठिकाणी जाऊन या सदस्यता नोंदणी अभियानामध्ये सर्व प्रकारच्या आपल्या बंधूंना, भगिनींना आणि वेगवेगळ्या प्रकारच्या कुठलेही जात पात न मानता आपण सगळ्यांनी या अभियानाला यशस्वी करावे, हीच विनंती राज्यसभा खासदार डॉक्टर अजित गोपछडे म्हणून आपणास करीत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय श्रीराम.